रामकृष्ण हरी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेल्या मावळ भूमीत शेलारवाडी या गावी नऊ सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलेलं प्रतिभासंपन्न व्यक्तिमत्व म्हणजेच मावळ तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय दिगंबर दादा बाळोबा भेगडे. आई वडील, तीन भाऊ, आठ बहिणी असा भेगडे कुटुंबाचा मोठा गोतावळा. घरात सुरुवातीपासूनच वारकरी संप्रदायाची चालत आलेली परंपरा, काळ्या मातीची सेवा करणारं आणि दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करणारं भेगडे कुटुंब. त्यामुळे आध्यात्मिक सामाजिक विचारांचे संस्कार बालपणीच स्वर्गीय दिगंबर दादा यांच्या मनावर झाले. यातूनच वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले आणि आजन्म देव, देश अन धर्म या त्रिसूत्रीचे पालन त्यांनी केले. गळ्यात तुळशीची माळ, डोक्यावरती टोपी, कुर्ता पायजमा आणि चेहऱ्यावरती सतत स्मित हास्य असलेले दिगंबर दादा हे देहू आळंदी आणि पंढरीचे नित्य वारकरी होते. लहानपणी शेलारवाडीला वास्तव्यास असलेल्या स्वर्गीय दिगंबर दादांचा परिवार कालांतराने शेतीमुळे कुंडमाळा या ठिकाणी राहायला आला. त्याकाळी इंद्रायणी नदीला भरपूर पाणी असल्यामुळे एका बाजूकडून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी प्रचंड कसरत करावी लागायची. अशावेळी त्यांनी स्वतः पुढाकार घेत नदी पार करण्यासाठी साकव तयार केला. शेतीच्या कार्यात त्यांना वडीलधाऱ्या श्री स्वामी पवार यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. स्वर्गीय दिगंबर दादांनी काबाड कष्ट करत कुटुंबातील सदस्यांच्या साथीने दूध व्यवसाय आणि शेती क्षेत्रात एक प्रगतशील शेतकरी असा नावलौकिक मिळवला. पशुप्राण्यांबद्दल प्रचंड आत्मीयता असणारे स्वर्गीय दिगंबर दादा बाहेरून घरात येण्याआधी गोठ्यात जात आणि गायी, म्हशी, बैलांना मायेनं कुरवाळत. शेती आणि गोठ्यातील सर्व कामे आमदार झाल्यावर देखील निसंकोचपणे पार पाडत. अगदी तरुण वयात वडिलोपार्जित शेतीमुळे त्यांचा संबंध शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी साहेब यांच्याशी आला. तालुक्यातील सहकाऱ्यांसोबत त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक आंदोलनं केली आणि त्यांचं सामाजिक कार्य बहरत केलं. यात श्री शंकर मामा शेलार, श्री अनंत चंद्रचूड, स्वर्गीय पांडुरंग मामा शेलार यांचे मोलाचे सहकार्य त्यांना लाभले. एकोणीसशे ऐंशी साली इंदोरी ग्रामस्थांच्या मनात आपलेपणाची भावना निर्माण करत इंदोरी ग्रामपंचायतचे आठ वर्ष बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य, मावळ तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक ते पुढे मावळ तालुका पंचायत समितीचे उपसभापती व प्रभारी सभापती अशा पदांवर त्यांनी काम केले.
एकोणीसशे पंच्याण्णव साली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौ रूपलेखाताई ढोरे यांना निवडून आणण्यासाठी श्री एकनाथराव टिळे यांच्या समवेत प्रचाराची धुरा सांभाळत अतिशय दुर्गम असणारा मावळ मतदारसंघ त्यांनी अक्षरशः पिंजून काढला आणि भारतीय जनता पक्षाचा विजय सुनिश्चित केला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना अल्पशा मतांनी पराभव स्वीकारावा लागला. मात्र या पराभवाची कोणतीही सल मनात न ठेवता ते पुन्हा जोमाने कामाला लागले. यावेळी पक्षाने त्यांना तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. यात स्वर्गीय नथुभाऊ भेगडे पाटील आणि स्वर्गीय पै विश्वनाथराव भेगडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क, मावळ तालुक्यातील लोकांशी जपलेला आपलेपणा आणि एक निष्कलंक चारित्र्य संपन्न असणाऱ्या स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे यांच्या व्यक्तिमत्वाने भाजपचे तत्कालीन ज्येष्ठ नेते स्वर्गीय केशवरावजी वाडेकर साहेब यांचे लक्ष वेधले आणि एकोणीसशे नव्याण्णवची आमदारकीची उमेदवारी स्वर्गीय दिगंबरदादा यांना मिळाली. आमदारकीची उमेदवारी मिळाल्याचे त्यांनी भावंडांना सांगितले. त्यावेळी आपण आमदारकी लढवण्यासाठी इतर राजकारण्यांप्रमाणे श्रीमंत नाही आणि मातब्बर विरोधकांसमोर आपला निभाव लागणार नाही अशी भावना असणारे दादा सहकाऱ्यांच्या आग्रहाखातर निवडणुकीला सामोरे गेले. प्रगतशील शेतकरी, पंढरीचा वारकरी, विधानसभेचा मानकरी ही प्रचाराची घोषणा देत सर्व कार्यकर्त्यांनी झोकून काम केले. समोर श्री कृष्णराव भेगडे आणि पै श्री चंद्रकांत दादा सातकर यांच्यासारखे मातब्बर विरोधक उभे असताना फक्त कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि आपल्या स्वभावाने स्वर्गीय दिगंबर दादांनी सर्व मतदारांची मनं जिंकत मोठ्या मताधिक्याने निवडणूक जिंकली. मावळ तालुक्याच्या जनतेने एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला तालुक्याचा आमदार केलं. त्यांच्या रूपाने खऱ्या अर्थाने मावळवासियांना आपल्या हक्काचा, शांत, संयमी, शेतकरी कष्टकरी समाजाच्या प्रश्नांची जाणीव असणारा, जनतेच्या सुखदुःखात नेहमी धावून येणारा आमदार मिळाला आणि मावळच्या राजकीय इतिहासाला कलाटणी मिळाली. आमदार म्हणून काम करत असताना त्यांनी कधीच कोणत्याच प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव तंत्राचा वापर केला नाही. अधिकाऱ्यांना बदलीची धमकी न देता प्रेमाने जनतेची कामे करून घेतले. वयाने आपल्यापेक्षा लहान असणाऱ्यांना देखील आदराची वागणूक देणे हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे महानपण होते. आपल्या सहकाऱ्यांवर विश्वास इतका की त्यांच्याकडे येणाऱ्या कार्यकर्त्याच्या हातात सही केलेलं कोरं लेटर हेड सुपूर्त करत. स्वर्गीय दिगंबर दादांच्या निवडणुकीचा एक किस्सा सांगताना त्यांचे राजकीय विरोधक श्री चंद्रकांत दादा सातकर असं म्हणतात.
पण दिगंबर शेठ भेगड्यांना मी विचारलं की आमदार साहेब, मी आणि कृष्णा भेगडे आर्थिकदृष्ट्या जबरदस्त शक्तीची माणसं असताना सुद्धा तुम्ही निवडून आलाय, तर याचं कारण काय? म्हणले मी बँकेतून कर्ज घेतलं, इंदोरीच्या महाराष्ट्र बँक, आणि मी कर्ज घेऊन निवडणूक लढवलेली आहे. म्हणलं आम्ही पैसे असून आम्ही निवडणूक लढवली, तुम्ही कर्ज घेऊन निवडणूक लढवली. ते म्हणजे नाही, लोकांचं प्रेम, लोकांनी मला निवडून दिलेलं आहे आणि मी आयुष्यभर जनतेची सेवा करेल, पण मी सत्तेचा माज कधी येऊ देणार नाही. मला ओढत नेलं मुख्यमंत्र्यांसमोर. मुख्यमंत्री म्हणले, अरे बी जे पीचा आमदार, तू काँग्रेसचा, तुझी याची लढत झाली, यांनी तुला पराभूत केलं आणि तू यांना घेऊन कसा काय माझ्याकडे आला? मुख्यमंत्री म्हणाले. मी म्हणलं साहेब, माझ्या तालुक्यात एकही काँग्रेसच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्याची तक्रार न होऊ देणारा एकमेव आमदार असेल तर हा आहे म्हटलं दिगंबर भेगडे. आणि साहेब काय असेल त्यांचे काम करा, माझा काय त्यांना विरोध नाही, ते जनतेचे कामं घेऊन आल्यात, वैयक्तिक कामं नाही. तर तुम्ही दिगंबर शेठचे ज्या काय फायली वगैरे असतील आमदारच्या, त्या सगळ्या याच्यावर तुम्ही सह्या करा.
निवडणुकीतील राजकीय विरोधकाने सुद्धा दादांच्या विकास कामांसाठी चक्क मुख्यमंत्र्यांना विनंती करणे हे स्वर्गीय दिगंबर दादा यांच्या राजकीय सलोख्याचं आणि सामाजिक बांधिलकीचं सगळ्यात मोठं यश म्हणावं लागेल. दादांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात मावळ तालुक्यातील रस्त्यांचा प्रचंड प्रमाणात विकास केला. एकेकाळी धुळीचे साम्राज्य असणाऱ्या रस्त्यांचे डांबरीकरण झाले. आंदर मावळला मुख्य मावळशी जोडणाऱ्या कोंडीवडे येथील नदीच्या पुलाचे काम त्यांच्या कार्यकाळात पूर्ण झाले. सर्व शिक्षा अभियानामार्फत सर्व शाळांची दुरुस्ती आणि सक्षमीकरण झाले. मावळ तालुक्यात पावसाळ्यात पावसाचे प्रमाण जास्त असताना देखील उन्हाळ्यामध्ये येथील माता भगिनींना मैलोन मैलचा प्रवास करत पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत. याबाबत दादांनी शर्थीचे प्रयत्न करून नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत गावोगावी पाण्याच्या टाक्या उभारल्या आणि घरोघरी नळाद्वारे पाणी पोहोचवलं. आपल्या विचारांचे सरकार सत्तेत नसताना देखील आपल्या निस्वार्थी वृत्तीने विकास निधी खेचून आणण्याचं कसब दादांमध्ये होतं. मतदारसंघातील जनतेशी असलेला दांडगा जनसंपर्क, प्रत्येकाशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध आणि कमवलेली जीवाभावाची माणसं या संपत्तीच्या जोरावर त्यांनी दोन हजार चार साली पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदारकी लढवली. पुन्हा आमदार झाल्यानंतर आमदारकीची हवा आपल्या डोक्यात घुसू न देता तळागाळातील गोरगरीब जनतेचा आवाज बनून ते विधानसभेत उभे राहिले. त्यांनी स्वतःला समाजकार्यात झोकून देत मावळच्या विकासाला प्राधान्य देताना एक निष्कलंक, चारित्र्यसंपन्न आणि शेतकऱ्यांचा, वारकऱ्यांचा आमदार म्हणून महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवला.
राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या भारतीय जनता पक्षाच्या विचाराप्रती कटिबद्ध राहून दोन हजार नऊ साली पक्ष नेतृत्वाचा आदेश शिरसावंद मानून नवीन नेतृत्वाला संधी देण्यासाठी थांबण्याचा निर्णय घेत स्वर्गीय दिगंबर दादांनी आपल्या दातृत्वाची पुन्हा एकदा जाणीव करून दिली. आमदारकीच्या पदावरून पायउतार झाल्यानंतर देखील ते आध्यात्मिक, सामाजिक क्षेत्रात सातत्याने काम करत राहिले. आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत विरोधक त्यांच्यावर सुईच्या टोका इतका देखील भ्रष्टाचाराचा आरोप करू शकले नाही. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब म्हणायचे की कोळशाच्या खाणीत काम करून स्वतःच्या अंगावर डाग पडू न देणारा माणूस म्हणजे आमदार दिगंबर शेठ भेगडे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेत मोलाचे योगदान देणाऱ्या बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू होण्यासाठी स्वर्गीय दिगंबर दादांनी गल्ली ते दिल्लीपर्यंत लढा दिला. जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांनी ज्या भंडारा डोंगरावर वास्तव्य केले, गाथा लिहिली, अशा पवित्र स्थळाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठी श्री बाळासाहेब काशीद आणि ट्रस्टच्या सर्व सहकाऱ्यांच्या ते पाठीशी उभे राहिले. कुटुंब म्हणून पुतण्या रवींद्र भेगडे यांना त्यांनी मंदिराच्या कामात उतरवलं आणि त्यांच्यासमोर मंदिराचा भक्कम पाया भरला गेला. परंतु मंदिराचा कळस बघण्यासाठी दादा आपल्यात थांबले नाहीत. मावळ तालुक्याचे भाग्यविधाते, भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते, तालुक्यातील सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील जाणकार, भेगडे कुटुंबियांचा आधारवड, सर्वांचे लाडके दिगंबर दादांचं हृदयविकाराने दुःखद निधन झालं. ही बातमी वाऱ्यासारखी मावळ तालुक्यात पसरली. आपल्या घरातला करता गेल्याच्या अतीव दुःखाने मावळची भोळी भाबडी जनता टाहो फोडू लागली. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातला अजात शत्रू, मितभाषी, पंढरीचा नित्य वारकरी, गोरगरीब शेतकऱ्यांचा वाली आणि हक्काच्या आमदाराला जनता कायमची मुकली. आपला कुटुंब प्रमुख आपल्याला कायमचं सोडून गेल्याचं दुःख मावळची जनता आजही विसरलेली नाहीये. स्वर्गीय दिगंबर दादांच्या रूपाने त्यांना त्यांचा जणू विठ्ठलच भेटला होता. आज त्यांना जाऊन एक वर्ष उजाडलं. त्यांच्या असंख्य आठवणी आजही डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या की पापणी अलगद ओलावते. आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनी त्यांच्या पावन स्मृतीस कोटी कोटी विनम्र अभिवादन. ओम शांती.